इंदापूर तालुक्यात विवाहित महिलेचा निर्घृण खून, चाकूने डोक्यात, पोटात, छातीवर सपासप वार, आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी गावात एका विवाहित महिलेचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे. सुनीता दादाराम शेंडे, वय वर्ष 33, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर, राहणार सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात इंदापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी स्वतःहून इंदापूर पोलीस स्टेशनला हजर झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी दिनांक 4 रोजी रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान निमगाव केतकी सराफवाडी रोडवरील अजिनाथ मोरे यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये ज्ञानेश्वर रासकर याने अज्ञात कारणामुळे सुनीता शेंडे यांच्या डोक्यात, पोटात, छातीवर आणि हातावर चाकूने वार केले. यात सुनीता शेंडे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत महिलेचे पती दादाराव निवृत्ती शेंडे, वय वर्ष 36, व्यवसाय बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, राहणार शेंडे वस्ती, निमगाव केतकी यांनी फिर्याद दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक गावडे हे करत आहेत.